नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि हा गुरुपुष्यामृत योग हा खूप महत्त्वाचा समजला जातो. या योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा हा योग तयार होतो. या दिवशी आपण काही वस्तूंची ही खरेदी करू शकतो. तुम्हाला आवश्यक असणाऱ्या महत्त्वाच्या शुभ गोष्टींची तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करायची आहे. जसं की नवीन वाहने, सोनं, चांदी, नवीन वस्तूंची खरेदी, नवीन कपड्यांची खरेदी, नवीन घराची खरेदी या वस्तू तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करू शकतात. कारण या दिवशी जर का तुम्ही या वस्तू खरेदी केल्या तर बघा, ह्या वस्तू कधीही खंड पडत नाही. या वस्तूमध्ये कधीही खंड पडत नाही किंवा या वस्तू कधीही संपुष्टात येत नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आवर्जून आपल्या घरात जर का काही किराणा आणायचा असेल तर तो आवर्जून आणायचा आहे. जसं की तांदूळ, डाळीसाळी, साखर या वस्तू आपल्याला ह्या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आवर्जून आणायच्या आहे. जर का तुम्ही या दिवशी या वस्तू खरेदी करून घरी आणल्या तर बघा, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतो. या लक्ष्मीकारक वस्तू आहेत, माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या वस्तू आहेत. या वस्तू तुम्ही या आवर्जून उद्या आणायच्या आहेत. याचबरोबर हळद, हळद तुम्हाला आवर्जून आणायची आहे. बघा, तुमच्या घरात जर का हळद असेल तरी देखील थोडी का होईना तुम्हाला हळद पावडर ही आणायची आहे. कारण हळद तुम्ही जर का उद्या घरी आणली तर बघा, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे प्रसन्न होतात, त्यांचे आशीर्वाद हे आपल्यावर अखंड प्राप्त होतात. माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ह्या वस्तू बघा, तुम्हाला महागाच्या वस्तू जरी खरेदी करणं शक्य नसेल तरी ह्या वस्तू तुम्ही थोड्या का होईना तुम्ही घरी उद्या आवर्जून आणायच्या आहेत.